धर्मांतरण केलं म्हणून सांगता. हे असले लाड अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. सांगली जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरणं सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत, फादर, त्यांना पण मी सांगतोय, जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल. तुमची गाठ गोपीचंद पडळकरशी आहे. मला
ज्या हिंदू संस्कृतीत स्त्रियांना नारी तू नारायणी मानून देवीच्या स्वरूपात पूजले जाते, त्या समाजात धर्मांधतेच्या विकृत प्रयोगातून एका गरोदर हिंदू महिलेवर झालेला छळ आणि तिनं आत्महत्या केल्याची मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील घटना ही केवळ अमानवीय नाहीच, तर महाराष्ट्राच्या वैभवाला काळीमा फासणारी आहे, अशा तीव्र शब्दात आमदार_गोपीचंद_पडळकर यांनी संताप व्यक्त केलाय. मिरज तालुक्यातील गुंडेवाडी इथं 28 वर्षीय गरोदर महिला ऋतुजा राजगे हिचा सासरकडच्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा म्हणून सातत्यानं शारीरिक व मानसिक छळ केला. त्यामुळे तिला पोटातील बाळासह आपला जीव गमवावा लागला आहे. हिंदू धर्मीय असणाऱ्या ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी सातत्यानं मारहाण, दमदाटी, अपमान आणि अमानुष वागणूक देणाऱ्या सासरच्यांचा निर्दयी चेहरा या घटनेमुळे समोर आलाय. या घटनेत एका अजान निष्पाप जीव जन्माच्या आधीच गर्भात संपवण्यात आल्यानं संताप व्यक्त होत आहे. या घटनेनंतर पीडित ऋतुजा राजगे यांच्या कुटुंबियांची आमदार_गोपीचंद_पडळकर यांनी भेट घेऊन तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या प्रकरणातील सर्व दोषींना, सासरच्यांना आणि धर्मांतरामागे सक्रिय असलेल्या फादरला कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे. यासोबतच राज्यात तात्काळ धर्मांतरण बंदी कायदा आणि लव जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात यावा, अशी आमची ठाम मागणी असून महिलांवर धर्मांतराच्या नावानं होणारे छळ, फसवणूक आणि अत्याचार थांबविण्यासाठी कायदेशीर संरक्षण आवश्यक असल्याचं आमदार पडळकर यांनी सांगितलंय. या दुर्दैवी घटनेविरोधात सांगलीत मूक मोर्चा काढण्यात येणार असून संपूर्ण समाजानं एकत्र येऊन या विकृतीविरोधात आवाज उठवला पाहिजे आणि धर्मांतराची ही नांगी तिथंच ठेचून टाकली पाहिजे, अशा भावनाही आमदार पडळकर यांनी व्यक्त केल्या. पीडित ऋतुजा राजगे यांच्या न्यायासाठी खंबीरपणे त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं आश्वासनही आमदार पडळकर यांनी यावेळी दिलंय.
आणि म्हणून आम्ही आता सर्वांनी ठरवलं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक धर्मांतर विरोधी कायदा तयार केला पाहिजे आणि जोपर्यंत हा कायदा होत नाही तोपर्यंत नारी ही शक्तीची देवता आहे. कोणत्याही गोष्टीचं जर अनुकरण करायचं म्हटलं तर महिलांच्याकडं आपण मोठ्या प्रमाणामध्ये आदर्श म्हणून बघतो. म्हणून शक्ती ऋतुजा या बॅनरखाली, शक्ती ऋतुजा या बॅनरखाली महाराष्ट्रभर मोर्चे होतील आणि त्यातला पहिला मोर्चा, कॅन्डल मोर्चा हा सांगलीमध्ये 17 तारखेला सायंकाळी आम्ही करणार आहोत. आणि त्या मोर्चाची मागणी एकच आहे की या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा करा, नंबर 1. नंबर 2, ऋतुजा आणि ऋतुजीच्या पोटातलं बाळ म्हणजे 2 जीव गेलेले आहेत. ही आत्महत्या नाही, हा मर्डर आहे.
हा जो पास्टर आहे ह्या घरातला तिचा नवरा असेल, तिची सासू असेल, तिचे सासरे असतील किंवा अन्य नातेवाईक तपासामध्ये पुढे येतील, ह्यांनी घडवून आणलेला हा दुहेरी खून आहे आणि म्हणून यांच्यावरती कडक कलमं लावली पाहिजेत. हुंड्याचं मागणी त्यांनी केलेली होती, त्याचं कलम लावलं पाहिजे. या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे. त्याला जर अटक नाही केला तर ही सांगली शांत राहू देणार नाही आम्ही. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मला धनगर समाजातल्या लोकांना आव्हान करायचं आहे, जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरणं झालेत त्या लोकांना ठोकून काढा. तुम्ही रिझर्वेशन घेता NTचं, नोकऱ्या घेता NTच्या रिझर्वेशनमधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण केलं म्हणून सांगता. हे असले लाड अजिबात खपून घेतले जाणार नाहीत. सांगली जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरणं सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर, त्यांना पण मी सांगतोय, जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल. तुमची गाठ गोपीचंद पडळकरशी आहे. मला पूर्ण वेळ आता हेच काम आहे, मी दुसरं काम बघत नाही. अहिल्यादेवींनी जे धर्मासाठी काम केलं आहे, अखंड मोगलांनी त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जेव्हा जेव्हा या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवीने धरलेला आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्या अहिल्याची लेक यासाठी स्वतःचा जीव देते, तर ऋतुजानं दिलेला जीव, तिचं जे धर्मांतरणाच्या विरोधामध्ये जे काम होतं ते आम्ही वाया जाऊ देणार नाही. जलदगती कोर्टामध्ये ही केस चालवून ह्या लोकांना फाशीवरती चढवलं पाहिजे. तुम्ही त्या निष्पाप मुलीचा जीव घेतलेला आहे, कारण नसताना पोटातल्या बाळाचा जीव घेतलेला आहे आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत सिरियस आहे. महाराष्ट्रभर असे मोर्चे आता शक्ती ऋतुजा या नावाखाली, या बॅनरखाली महाराष्ट्रभर निघतील. जोपर्यंत धर्मांतरण विरोधी कायदा होणार नाही तोपर्यंत आम्ही सगळे शांत बसणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री
माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत या सगळ्या विषयामध्ये सकारात्मक आहेत. धर्मांतरण विरोधी कायदा, लव जिहादचा कायदा आणण्याच्या विचारात आहेत. तर मी उद्या ही सगळी बाब माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती घालून सांगली SPंना आदेशित करायला लावणार आहे की तात्काळ ह्या सगळ्या विषयावरती लक्ष घालून कठोरातली कठोर कारवाई हे त्या पास्टरवरती होण्याची आवश्यकता आहे. हे आता घरातले तर अटक आहेत, पण त्यांच्यावरती कलम वाढवणं आणि पास्टरला त्यामध्ये आरोपी करणं, तिथं कोण लोकं गेली होती, दबाव टाकला, आमचा काय संबंध आहे, त्यांचं घरगुती मॅटर झालं आहे आणि त्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, त्या नवऱ्याचं कुठंतरी बाहेर काहीतरी बाह्य संबंध आहे त्यातून हे प्रकरण झालं आहे, असं चुकीचं करण्याचा प्रयत्न केला गेला, तर हे असलं अजिबात होणार नाही याची काळजी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून आम्ही घ्यायला लावणार आहे.
येस.